निळवंडे धरणातून पिण्याच्या पाण्याचे आवर्तन सोडण्यात आल्याने बुधवारी रात्री संगमनेर तालुक्याच्या हद्दीत आवर्तनाच्या पाण्याने प्रवेश केला. आवर्तनाच्या वेळी निळवंडे ते नेवासा नदीकाठ आणि कालव्याच्या कडेच्या भागात एकवीस तास वीज पुरवठा खंडित करण्यात आला होता.
निळवंडे धरणातून पिण्याच्या पाण्याचे आवर्तन सोडण्यात आले. एक हजार सातशे क्युसेक वेगाने हे पाणी नदीपात्रात झेपावले. बुधवारी सायंकाळी कळस बुद्रुक शिवार ओलांडत संगमनेर तालुक्याच्या हद्दीत आवर्तनाच्या पाण्याने प्रवेश केला. अकोले, संगमनेर, राहाता, श्रीरामपूर, राहुरी, नेवासा तालुक्यातील नदीकाठवरील गावांच्या मंजूर पाणी पुरवठा योजना, जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशाने आकस्मिक पाणी पुरवठा योजना आणि गाव तळ्याच्या या आवर्तनाचा फायदा होणार आहे. आवर्तन काळात सातशे ते आठशे घनफूट इतके पाणी वापरात येणार आहे. निळवंडे ते नेवासा नदीकाठ आणि कालव्यांच्या कडेच्या भागात एकवीस तास वीज पुरवठा खंडित केलाय. ब्युरो रिपोर्ट, जीवन न्यूज, महानगराची लाईफलाईन, अहमदनगर.